उरण तालुक्यातील पागोटे ग्रामपंचायात हद्दीमध्ये नव्याने आलेल्या प्रकल्पमध्ये स्थानिकांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळाले पाहिजे, या मागणीसाठी गेलेल्या ग्रामस्थांना गावगुंडांनी धमकावल्याची घटना घडली आहे. यावेळी या गुंडांनी धमकावण्यासाठी तलवारीचा वापर केला असून पोलीस त्यासंदर्भात योग्य तक्रार घेत नसल्याचा आरोप गावचे सरपंच कुणाल पाटील यांनी पत्रकार परिषदेमधून केला आहे.
आहे. आम्ही गेलो होतो, आमच्या गावात एक चांगला प्रकल्प आला आहे आणि त्या प्रकल्पात एक गावाची बेरोजगारांची भरती करण्यासाठी आम्ही तिथं गेलो होतो. एक 10 तारखेला आम्ही पहिला निवेदन दिला होता त्या L&Tवाल्यांना, म्हणजे जो प्रकल्प आहे त्याला आम्ही निवेदन दिला होता का काही भरती आली ती गावात द्या, आम्ही गावाच्या ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामपंचायत बॉडी बसून आम्ही ती भरती आम्ही आमच्या स्थलावर आम्ही करू. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्यानुसार काही गावातले एक 2-4 जणांना पकडून ती बाहेरील भरती केली. ते बाहेरील भरती केल्यानंतर आम्ही गाव बसलो 2 दिवसात आणि त्याच्यानंतर काल आम्ही पत्र देण्यासाठी त्या लँडवर गेलो. एक सुमारे 1-1:30च्या वाजता या सुमारास गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही तिथे गेलो लेटर देण्यासाठी, म्हणजे पत्र ग्रामपंचायतीचा, आणि गाव होतं आमच्यासोबत एक 40-50 लोक गावातले, आम्ही सर्व तिथे गेलो का आपल्या गावातली भरती व्हावी. तिथे गेलं असता एक गावातले एक 4-5 लोक आणि त्यांच्यासोबत एक बाहेरील एक 15-20 लोक गावगुंड घेऊन ते तिथं आले आणि आम्हाला एक दादागिरी करण्याचा आमच्यावर प्रयत्न केला एवढ्या गावासमोर. त्याच्यानंतर शस्त्र काढले, त्याच्यानंतर आम्हाला धमकवलं, आमच्या एक 2 सदस्यांच्या अंगावर गेले. असा प्रकार घडला. जेवढे आम्हाला व्हिडिओ काढता आले तेवढे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी काढली आणि गावातले जे ग्रामस्थांनी काढले आणि त्यानुसार आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. का याच्यावर पोलिसांपर्यंत आम्ही पोहोचलो, पोलिसात गेलो, पोलीस स्टेशनला गेलो. त्याच्यानंतर पोलिसांना आम्ही एक FIR दाखल करायला लावली या गोष्टीवर. पूर्ण गाव आमचा जमा झाला तिथं. तर त्याच्यानंतर तिथं आम्ही असं बोललो का तिथं शस्त्र काढली तर ते तिथले आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ साहेब सांगतात का ते व्हिडिओ दिसत नाही, आम्ही तो कलम लावता येणार नाही. पण आम्ही त्यांना हेच बोललो का 100 लोक गावातली बोलतात का तिथे शस्त्र काढले, ते बाहेर गावगुंडे आले, त्यांना आम्हाला धमकवलं, तर त्याच्यावर त्यांचा काहीच रिॲक्शन नव्हता का मी बघतो त्यांना, पण असा काही कुठलाच का शहानिशा झाली नाही का तो शस्त्र अधिनियमचा कलम त्याचा टाकला नाही काही. त्याच्यानुसार आम्ही त्यांना विचारला का ते तसं का, तर त्याची व्हिडिओ त्यांना पाहिजे होती, व्हिडिओ दिसत नाही. तर पण मी त्यांना बोललो का एक व्हिडिओनुसार व्हिडिओ नसली तर उद्या कुठला गुन्हा दाखल करणार नाही का, एवढा गाव खोटा बोलणार आहे, पूर्ण गाव आमचा तिथं जमा झाला होता का बाबा एकदाचा यांच्यावर काहीतरी वचक बसावी आणि पोलिसांनी यांच्यावर काहीतरी कंट्रोल करावा. त्यानुसार तिथं गेलो आम्ही. तर पोलिसांनी काय आमच्या शहानिशा आमच्याशी पोलिसांची झाली नाही आणि पोलिसांनी आमच्यानुसार कलम त्यात घेतले नाही, म्हणजे जे घ्यायला पाहिजे ते घेतले नाही शस्त्र अधिनियमनुसार. त्याच्यानुसार आमच्या गावाला विश्वासात घेतला नाही सारखं झालं आहे. त्याच्यानुसार आम्ही हाच प्रकरण CP साहेबांजवळ नेणार आहोत या येणाऱ्या 2-3 दिवसात. का साहेब, याच्यावर वरदहस्त कोणाचा आहे? का सिनियर साहेब आमचा का ऐकून घेत नाही पूर्ण? का त्याच्यावर शस्त्र असतील तर व्हिडिओज पाहिजे, व्हिडिओ दिसायला पाहिजे आणि ते दिसलं नाही म्हणून त्याही आमचा पूर्ण तो कलम घेतला नाही आणि नॉर्मल कलम लावून एक FIR दाखल केली का तुमच्या गावाला वाटायला पाहिजे का बाबा FIR मी दाखल केली म्हणून, आणि आम्हाला पाठवून दिलं. एक 9-9:30च्या दरम्यान आम्ही गेलो, एक 7-8 तास तिथं आमचे गेले उरण पोलीस स्टेशनला. त्याच्यानंतर आम्ही ACP साहेबांना आज भेटणार आहोत आणि CP साहेबांजवळ आम्ही जाणार आणि याची पूर्ण तिथं आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही कोर्टात जाणार आणि कोर्टातून या शस्त्राचा कलम आम्हाला त्यात द्या करून आणि ते याच्यावर काहीतरी कोणाचा वरदहस्त आहे हे शोधा आणि त्याच्यावर गावाला वेठीस धरू नका. या एक 4-5 लोकांमुळं गावाला वेठीस धरू नका, कारण पूर्ण गाव एक साईड आणि एक 2-4 लोक गावातली वेगळी साईडला असल्यामुळं हा वातावरण निर्माण झाला आहे. तर गावाला कुठंतरी आम्हाला न्याय द्या.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.